भाजप अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदे गटाला फोडणार असा मोठा दावा संजय राऊतांनी केलाय. राऊतांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. दरम्यान राऊतांच्या दाव्यानंतर राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाहूया याच संदर्भातला आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
मी आपल्याला म्हणालो शिंदे गटामध्ये उदय होणार. राष्ट्रवादी काँग्रेस आणि मूळ शिवसेना तोडण्यात आली, त्याच पद्धतीनं अजित पवारांचा पक्ष तोडला जाईल, त्याच पद्धतीने एकनाथ शिंदेचा पक्ष तोडला जाईल.
असले बालिश लावालावीचे धंदे करून आमच्या संघटनेमध्ये किंवा आमच्या संबंधांमध्ये कुठं वितुष्ट येईल असं जर कोणाला वाटत असेल तर तो राजकीय बालिशपणा हे ऑलरेडी मी सांगितलेलं आहे.
ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी भाजपावर शरसंधान साधत मोठा गौप्यस्फोट केलाय. शिवसेना राष्ट्रवादीसारखं भाजप अजित पवार आणि शिंदे गटाला फोडणार असा दावा संजय राऊतांनी केलाय. दरम्यान राऊतांनी केलेल्या दाव्यानंतर उदय सामंतांनी राऊतांवर पलटवार करत जोरदार उत्तर दिलंय.
मी आपल्याला म्हणालो शिंदे गटामध्ये उदय होणार. राष्ट्रवादी काँग्रेस आणि मूळ शिवसेना तोडण्यात आली, त्याच पद्धतीनं अजित पवारांचा पक्ष तोडला जाईल, त्याच पद्धतीने एकनाथ शिंदेचा पक्ष तोडला जाईल. भारतीय जनता पक्षाला ही चटक लागलेली आहे पक्ष तोडण्याची, यांच्या दाताला जिभेला रक्त लागलेलं आहे आणि जोपर्यंत ही चटक आहे तोपर्यंत हे फोडाफोडीचं राजकारण चालू राहील.
असले बालिश लावालावीचे धंदे करून आमच्या संघटनेमध्ये किंवा आमच्या संबंधांमध्ये कुठं वितुष्ट येईल असं जर कोणाला वाटत असेल तर तो राजकीय बालिशपणा हे ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की मला माझ्या मर्यादा माहिती आहेत, त्याच्यामुळं उगाचच माझ्याबद्दल बदनामीकारक जर कोण बोलत असतील तर ते फार चुकीचं आहे. ज्या माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सलग तीनदा डावोसला जाण्याची उद्योगमंत्री म्हणून व्यवस्था केली, उद्योगमंत्री बनवलं, त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये वितुष्ट आणण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल ते कदापि शक्य नाही, ते राजकीय बालिश आहे.
शिवसेनेनंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनीही संजय राऊतांना प्रत्युत्तर दिलंय. भाजप संदर्भातला अनुभव चांगला असल्याचं हसन मुश्रीफांनी म्हटलंय.
भाजपला पक्ष फोडण्याची चटक लागली आहे, त्यामुळे अजितदादा असतील, शिंदे गट असतील किंवा केंद्रात देखील जे पक्ष त्यांच्यासोबत आहेत ते येत्या काळात फुटणार आहेत असं एक भविष्यवाणी संजय राऊतांनी केलेली आहे.
भारतीय जनता पक्षाबरोबरचा आमचा जो अनुभव आहे तो अतिशय चांगला आहे.
शिंदे आणि अजितदादांचा पक्ष फोडला जाईल, नितीश कुमार आणि चंद्रबाबूंचाही पक्ष फोडला जाईल असं राऊतांनी विधान केलं.
राऊतला काय सकाळी उठल्यानंतर तो रात्रीची उतरलेली नसते म्हणून सकाळी बोलत असतो.
संजय राऊतांनी केलेल्या दाव्यानंतर आमदार रवी राणांनी देखील एक मोठा दावा करत राऊतांवर निशाणा साधला. दरम्यान त्यांच्या दाव्यानंतर राऊतांनीही रवी राणांना खोचक टोला लगावलाय.
उद्धव ठाकरेंची छुपी रणनीती मोठ्या प्रमाणात Devendra Fadnavis आंसोबत डायलॉग करून सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये Devendra Fadnavis हे राज्याचे जे मुख्यमंत्री आहे त्यांचं नेतृत्वसुद्धा उद्धव ठाकरेंनी स्वीकारलेलं आहे. येणाऱ्या काळात मोदीजींचं सुद्धा नेतृत्व उद्धव ठाकरे स्वीकारणार आहे. त्या गतिविधीने त्यांचे पाऊल टाकणे सुरू आहे.
रवी राणा यांना जे पी नड्डांच्या जागी नेमणूक केली आहे का राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाचे? अहो, शिवसेना हा एक स्वतंत्र पक्ष आहे. शिवसेनेला एक परंपरा आहे. शिवसेनेला एक मोठी परंपरा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून. आणि जेव्हा हा पक्ष स्थापन झाला तेव्हा जी व्यक्तीचे तुम्ही नाव घेतलं त्यांचा जन्मही झाला नव्हता.
दुसरीकडे गुलाबराव पाटलांनी एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद का स्वीकारलं यावर स्पष्टीकरण देत एक किस्सा सांगितला. मात्र यानंतर राऊतांनी शिंदेंसह गुलाबराव पाटलांवर टीका केली आहे.
ज्यावेळेस डी सी एम होण्याकरता शिंदे साहेबांनी नकार दिला त्यावेळेस टी व्हीवर बातम्या चालत होत्या, पण मी आम्ही सगळ्यांनी डी सी एम सरांना विनंती केली की आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे, कारण की एकनाथ शिंदे नावाच्या चेहऱ्याने हे सरकार येण्यामध्ये फार मोठी ताकद होती, त्यामुळे तुम्ही सरकारमध्ये असलं पाहिजे.
त्यांनी जर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नसतं तर त्यांनी काय केलं असतं? काय काय केलं का? त्यांच्याकडे पर्याय काय होते? त्यांच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. आपली कातडी वाचवण्यासाठी, आपल्यावरचे खटले थांबवण्यासाठी किंवा पुढे जो त्रास होणार आहे तो होऊ नये यासाठी त्यांना सरकारमध्ये जाणं याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. ते गेले.
मागील काही दिवसांपासून ठाकरे गट आणि शिंदे गटाकडून गौप्यस्फोटांची मालिका सुरू आहे. त्यामुळे आगामी काळात कुणाचा पक्ष फुटणार आणि कोणाच्या पक्षात इन्कमिंग होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.